नमस्कार मित्रांनो मित्रांनो PM किसान योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आली आहे. जसे की तुम्हाला माहीत आहे, आपल्या चॅनलवर आपण PM किसान योजनेसंबंधित प्रत्येक लहान मोठी ए टू झेड अपडेट घेत असतो. तेव्हा आज पण PM किसान संबंधित ॲग्रीकल्चर इंडियाकडून एक मोठी अपडेट आली आहे. तर काय आहे अपडेट सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, ॲग्रीकल्चर इंडियाने ही घोषणा केली आहे. PM किसान सम्मान निधि योजना के अंतर्गत अग्रिम सम्मान निधि की किस्त प्राप्त करने के लिए सभी लाभार्थी किसानों के पास सुनहरा अवसर. तुरंत ही इकतीस मार्च दो हज़ार चौबीस तक अपनी ई के वाई सी पूरी करें और सम्मान निधि का लाभ उठाए. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी असं सांगण्यात आलं आहे, एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही लाभार्थ्यांसाठी शेवटची संधी आहे. मागील न मिळालेला हप्ता आणि पुढील येणारे हप्ते मिळवण्यासाठी ज्या लाभार्थ्यांनी अजून ई के वाय सी केलेली नाही त्यांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत करून घ्यावी, कारण ही आता त्यांच्यासाठी शेवटची संधी असणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, अग्रिम अवसर का ऐलान, म्हणजे ई के वाय सी न केलेल्या लाभार्थ्यांनाही शेवटची संधी देण्यात आली आहे. तेव्हा तुमच्यापैकी मित्रांनो कोणी ई के वाय सी केली नसेल तर करून घ्या. आणि ही ई के वाय सी घर बसल्या मोबाईलवरून कशी करायची या संदर्भात मागे आपण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला घर बसल्या मोबाईलवरून ई के वाय सी करायची असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान संदर्भात ही छोटीशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.